हौस म्हणून एखादा सोन्याचा दागिना अंगावर घालावा हा काळ आता गेलाय असं म्हणायला हरकत नाही. अलीकडे प्रत्येक जण सोनं हा फक्त आणि फक्त गुंतवणूक म्हणून घेत असतं. पण आत्ताचे सोन्याचे दर पाहता हौसही राहिली बाजूला आणि गुंतवणूकही राहिली बाजूला. सोनं घ्यायचं हाच मुळात अनेकांसाठी स्वप्नवत वाटणारा भाग आहे. बरं, हे सोनं घेतल्यावर वाटणारी भीती ती सुद्धा वेगळीच. हा व्हिडिओ जेव्हा आम्ही बनवतोय तेव्हा म्हणजे तीस सप्टेंबरला राज्यामध्ये दहा ग्रॅम म्हणजे एक तोळा सोन्याचे चोवीस कॅरेटचे दर हे पंच्याहत्तर हजाराहून पुढे गेलेले. खरं तर मंडळी, अर्थशास्त्राचा एक साधा सोपा नियम आहे, तो म्हणजे एखाद्या गोष्टीची जेव्हा मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो तेव्हा तिचे दर म्हणजे त्याची किंमत वाढायला लागते. मात्र सोन्याच्या किमतीत मागील वर्षभरामध्ये तब्बल तीस टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. त्यामुळे एखाद्या देशामध्ये झालेली मागणीतील वाढ हे सोन्याच्या किमतीतील वाढीचं एकमेव कारण असू शकत नाही. मग नेमकी ही सोन्याची किंमत इतक्या झपाट्याने का वाढतीये, नेमकं आंतरराष्ट्रीय स्तरावरती काय घडतंय, याविषयीची सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत आवर्जून पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta live. तर मंडळी, सोन्याची किंमत ही आंतरराष्ट्रीय स्तरावरच प्रचंड वाढली आहे. मगाशी जसं मी म्हटलं त्याप्रमाणे मागील वर्षभरात सोन्याच्या किमतीमध्ये तब्बल तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. अगदी आकडेवारी आपण पाहूयात तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक अंश म्हणजे साधारण अठ्ठावीस पॉईंट पस्तीस ग्रॅम पर्यंतचं सोनं याची किंमत दोन हजार सहाशे पंच्याऐंशी पूर्णांक बेचाळीस डॉलर्स इतकी आहे. तर भारताची स्थिती पाहायला गेल्यास मुंबईमध्ये एमसीएक्सच्या सोन्याचे दर हे दहा ग्रॅमसाठी म्हणजे एका तोळ्यासाठी तब्बल पंच्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये आणि त्याहून अधिक आहेत. ही सगळी आकडेवारी ही सव्वीस सप्टेंबरची आहे आणि आता मागील चार दिवसांमध्ये सुद्धा या किमतीमध्ये काही प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. आता हे सगळं का घडतंय इथे आपण जाऊया. तर खरं तर भारतामध्ये सोन्याची किंमत वाढण्याचं कारण हे देशांतर्गत असण्यापेक्षा आंतरराष्ट्रीय पातळीवर घडणाऱ्या घडामोडींमध्येच पाहायला मिळतं. उदाहरणार्थ अमेरिकेच्या फेडरल बँकेने म्हणजे सोप्या शब्दात तिकडच्या रिझर्व्ह बँकेने अलीकडेच व्याज दरामध्ये पन्नास बेसिस पॉईंट म्हणजे बीएसपी ची कपात केली होती आणि ही कपात येत्या काळामध्ये आणखीन वाढण्याची शक्यता आहे. एकीकडे अमेरिकेत हे सगळं चालू आहे आणि त्याच वेळी इस्रायल आणि हेजबोला यांच्यामध्ये सुद्धा तणावपूर्ण वातावरण आहे. रशिया आणि युक्रेन या युद्धाची पार्श्वभूमी सुद्धा याला कारणीभूत आहे आणि या एकूणच सगळ्या कारणांमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याची मागणी ही दिवसागणिक वाढत चाललेली आहे. अनेक देशांच्या ज्या शिखर बँक आहेत म्हणजे महत्वाच्या बँक आहेत त्यांच्याकडून अधिकाधिक गुंतवणूक ही सोन्यामध्ये केली जाते. खरं बघायला गेलं तर अमेरिकन डॉलर आणि सोन्याची किंमत यांचं तसं एक व्यस्त नातं आहे. जेव्हा जेव्हा आतापर्यंत अमेरिकन डॉलरची किंमत घसरली आहे त्या त्या वेळेला सोन्यामधील गुंतवणूक वाढली आहे, परिणामी सोन्याची मागणी वाढली आहे आणि याचा अर्थ साहजिकच सोन्याची किंमत सुद्धा वाढली. असं निरीक्षण जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेस अँड कमॉडिटीजचे हेड हरीश वी यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना सांगितलं होतं. मात्र सोनं हा अनेक देशातील शिखर बँकांसाठी आवश्यक आणि सुरक्षेचा पर्याय का ठरतोय हेही जाणून घेणं महत्वाचं आहे. खरं सांगायचं तर जेव्हा सोन्याची किंमत वाढत असते तेव्हा अमेरिकन व्याजदर किंवा अमेरिकन डॉलरची किंमत ही कमी झालेली असते आणि परिणामी अनेक देशांमधील शिखर बँका आहेत त्यांना गुंतवणुकीसाठी सोनं हा अधिकाधिक सुरक्षित आणि भरोशाचा पर्याय वाटू लागतो. याचं कारण काय की या सगळ्या ज्या केंद्रीय बँका आहेत त्यांच्याकडचे जे फायनान्शियल रिझर्व्ह आहेत, म्हणजे त्यांच्याकडचा जो सुरक्षित निधी आहे तो ते वेगवेगळ्या स्वरूपामध्ये विभाजित करत असतात. त्यामध्ये हा मौल्यवान धातू म्हणजे सोन्याची किंमत ही दिवसागणिक वाढत असल्यामुळे त्यामध्ये गुंतवणूक करणं हे अनेक बँकांना सुरक्षित वाटतं. अनेक देशाच्या ज्या बँका आहेत त्या अधिकाधिक सोनं खरेदी करू लागतात आणि परिणामी त्यांचं अमेरिकन डॉलरवरचं जे अवलंबित्व आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करत असतात. यामुळे तुम्हाला साहजिकच जे अर्थशास्त्राचं साधं सोपं गणित आहे, मी सुरुवातीला म्हटलं होतं की मागणी वाढायला लागते, त्यामुळे पुरवठा कमी होतो आणि परिणामी किमतीवरती सुद्धा त्याचा परिणाम होतो, हे इथे सुद्धा लागू होताना दिसेल. तर मंडळी, अल्केमी कॅपिटल मॅनेजमेंटच्या सहसंस्थापक आणि व्यवस्थापक हिमानी शहा यांनी सांगितल्याप्रमाणे येत्या काळात सुद्धा अमेरिकेतर्फे डॉलरची किंमत घसरल्याचं पाहता व्याजदर कमी केला जाऊ शकतो आणि परिणामी सोन्याची मागणी वाढू शकते. ही परिस्थिती इतक्यात तरी कमी होण्याची, सौम्य होण्याची कुठलीही चिन्ह नाहीत आणि त्यामुळे साहजिकच सोन्याची किंमत येत्या काळात निश्चितच अजून वाढू शकते. आणि जशी चर्चा आता समाज माध्यमांवर रंगतीये की सोन्याचे दर हे लवकरच एक लाखाचा टप्पा गाठू शकतात, पार करू शकतात, तेही झालं तर त्याचं काहीही अप्रूप वाटायला नको. त्यामुळे आपणही जर का सोने खरेदीचा विचार करत असाल तर खरोखरच विचारपूर्वक निर्णय घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया सुद्धा आवर्जून नोंदवा आणि अशाच नवनवीन विषयांवरील व्हिडिओसाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.